असे दत्त गुरुवरा,
देवचा अर्थ सांगितला दादानी. देव देव म्हणजे काय? काय देतो पण वदत नाही.
पण वदत नाही.
पण आपण देव का नाही देतो आणि हजारचा बोलून दाखवतो. त्याला समजा हजार अडचण केव्हा दहा हजार रुपये दिले आणि लवकर नाही देत, त्यामुळे तेव्हा पैसे दिले नसते तर गेला असताच बोंबलत, म्हणजे बोलून दाखवलं. देवाने काय दिलंय कधी बोलून दाखवत नाही. म्हणून दादा म्हणाले देतो पण वदत नाही म्हणजे देव, आणि तुम्ही देतो ते हजार ओरडता म्हणून तुम्ही देव नाही.
तर वरील तीन साधनं आरती, ओंकार व मुलाखत तुम्हाला सूचित केली आणि त्या ज्या साधनांपरत्वे आज तुमचा जो इष्ट विकास होऊन तुम्हाला जो अनुभव आला हा मी शब्दांनी अनुभव सांगणे व प्रत्यक्ष तुम्ही देह माध्यमाने तो अनुभवणे यामध्ये फार मोठे अंतर आहे.
मुलाखत हम्म हा तो अनुभवणे. हा, आता तुम्हाला आरती काल ऐकला काय वाटले सांगता येणार नाही, अनुभवता आलं पण शब्दात व्यक्त करता येत नाही,
शब्द आहेत म्हणून प्रत्येक अवस्थेचे वर्णन जे आहे ते अस्ताव्यस्त आपल्याला अधिक काळपर्यंत करता येते, पण त्या अवस्थेची अनुभूती किंवा अनुभव हा क्षणात येणार नाही.
करता येत नाही.
हे एक दिव्य साधन आहे गुरुमार्गातले. दीक्षा सगळ्यांना देता येतात, नामस्मरण सगळ्यांना देता येते, शिष्य परंपरा वाढीला लागावी म्हणून वाटेल त्या गोष्टी करता येतात, पण ज्याला गुरुमार्ग म्हटले आहे तर आता गुरुमार्ग म्हणजे काय आणि गुरुमार्गाची महती काय?
पण त्याला
जगतातले सगळे अन्य मार्ग जे आहेत ते मानवाच्या अंती त्याला नरकात नेतात, म्हणजेच हीन अवस्थेत नेतात.
त्याला हा
आणि हा फक्त एकच गुरुमार्ग जो आहे हा जगतातल्या सगळ्या मार्गांची बरोबरी करणारा मार्ग व सगळ्या मार्गांना गिळंकृत करणारा हा गुरुमार्ग तो सरळ स्वर्गाला नेतो.
हा
वर वर सगळे जगतातले अन्य मार्ग जे आहेत ते नरकात नेतात. आता वर महत्वाची तीन साधनं सांगितली, कोणती? आरती, ओंकार आणि मुलाखत. आता आरती हे प्रधान साधन आहे. आरती या साधनेमध्ये काया, वाचा व मन ह्यापैकी कोणत्या माध्यमांचा समावेश केला किंवा ह्या दैहिक अवस्थेतल्या कोणत्या अवस्था ह्या साधनेमध्ये विलीन केल्या, काया आणि वाचा ह्या विलीन केल्या.
हा तीन पैकी काया वाचा मनामध्ये आरतीमध्ये काया आणि वाचाला एकात्मिकात विलीन केलं.
एक
ओंकार साधना आता.
नंतर ओंकार साधना. या साधनेमध्ये तुमचे मन विलीन केले.
हा
अशा वेळेला जे तुमचे काया वाचा हे आरती साधनेमध्ये विलीन झाले होते ती आर्तता तुमच्या ठिकाणी निर्माण व्हावी आणि ती आर्तता मनाच्या ठिकाणी धारण झाल्याने तर त्या आर्ततेतला भाव हा भावातीत करून त्याला रंगातीत करण्याची अवस्था जी आहे त्याच्यासाठी मनाच्या ठिकाणी ओंकाराचे बीज हे धारण करून दिले. आता पहिल्या अवस्थेत काया वाचा ह्याला पोषक असे साधन माध्यम म्हणजे आरती. ही आरती जेव्हा तुम्ही काया वाचा मनाने वाचेने म्हणत होतात त्यावेळेला काया आणि वाचा जी आहे ती आरतीमध्ये विलीन झाली. आरती हा जो शब्द आहे ह्याच्यामध्ये मूळ शब्द आहे आर्त.
अर्थ
त्या दोन अवस्था म्हणजे काया व वाचा ज्या वेळेला त्या आरती ह्या साधनेमध्ये विलीन झाल्या त्या वेळेला आर्तता निर्माण झाली. ती आर्तता मनाच्या ठिकाणी एकरूप करून तिथे ओंकाराचे बीज धारण करून दिले. ती आर्तता जी मनाच्या ठिकाणी धारण झाली त्यावेळेला मनाच्या ठिकाणी त्या आरतीबद्दलचा भाव निर्माण झाला. तो जो भाव निर्माण झाला तो आर्ततेने भावातीत केला व आर्त अधिक भाव अधिक भावातीत अशा ह्या तीन अवस्थांची त्रिपुटी म्हणजेच रंगातीत अवस्था.
रंगातीत, म्हणून त्या पदात आहे रंगातीत निज रंग रंगुनी खेळवी प्रेम डोली.
प्रेमडोरी. अशा ह्या तीन श्रेष्ठ अवस्था ह्या नित्याने आपल्या आचार विचारांमध्ये असल्यानंतर आता असे समजायचे कारण नाही की वंदनीय दादा जशी आरती म्हणतात तशी मला म्हणता येत नाही म्हणून आपण आरती म्हणायची नाही. आता असा विचार करायचे काही कारण नाही, कारण आपण पुष्कळ लता मंगेशकरची गाणी ऐकतो. आपण कुठे लता होतो आहोत का? पण म्हणतो का नाही गाणी? तसे दादांसारखी आरती आपल्याला म्हणता येत नाही म्हणून म्हणायचीच नाही का? आणि दादांसारखी आरती म्हणायची हे ध्येय ठेवूच नका.
हे आपण म्हणायला लागायचं, हळूहळू म्हणता येईल. मला सुद्धा आरत्या येत नाही. मी एकदा दादांना विचारलं, मला पेटी येत होती त्यामुळे मला आरत्या वाजवायला येत होत्या चाल लक्षात, पण म्हणायला आवाज येत. तेव्हा तुला काय करायचं आहे, तू म्हण, म्हणायला चालू कर. म्हणजे तुम्ही रियाज करायला लागल्यावर, प्रॅक्टिस करायला लागल्यावर ते आपाप येत जातं.
आपल्याला जे काही एक साधन प्राप्त करून सिद्ध करून दिलेले आहे, तर ह्या आरत्या तुम्ही गेली बारा वर्षे ऐकत आहात. आरती हे साधन आता आत्ता सिद्ध झाले का त्याच वेळी सिद्ध होते? ते बारा वर्षापूर्वीच सिद्ध होते.
हम्म.
मग आत्ता तुम्हाला त्याची जाणीव किंवा सिद्धता का वाटली? म्हणजेच आत्तापर्यंत आपली अविकसितता होती.
हा
त्यामुळे जे साधन सिद्ध आपल्या आसमंतात आहे असे म्हटले जात होते, त्याची सिद्धता धारण करण्याची क्रिया जी आहे त्याच्यासाठी आपली सिद्धता झालेली नव्हती. आता आपली सिद्धता झाली असल्यामुळे ते साधन जसे सर्वसिद्ध आहे तसे आपणही सर्वसिद्ध आहोत. तर आता यापुढे निदान दिवसाकाठी जी काही आत्तापर्यंत आपण पदे ऐकली आणि नेहमी ऐकता त्यातील नित्याने एक तीन किंवा पाच पदे म्हणणे यामध्ये अधिक लाभ आहे. कोणता सांगा बघू? आपण ज्या वास्तूत राहतो
हा नीट आहे का इकडं?
आपण ज्या वास्तूत राहतो तेथे कधी आपल्या स्वतःच्या आचार विचाराने तसेच इतरांच्या आचार विचाराने व येण्या जाण्याने वास्तूमध्ये जी काही शुद्धता पवित्रता असते ती जेव्हा कमी होते त्याच वेळेला तुम्हाला त्या वास्तूत बेचैन किंवा अशांत वाटू लागते. समजले? अशा वास्तूत आपण सकाळी संध्याकाळी नित्याने चार पाच आरत्या जर म्हणत असू तर तुम्ही अनुभव घ्या की ती वास्तू तुम्हाला अत्यंत पवित्र आहे असे वाटेल.
हा
आता इथेच पहा,
तिथं म्हणजे गोव्यातला हॉल, जिथं दादा सेमिनार घेतली, शिरोड्याला, शिरोड्याचा हॉल.
या हॉलमध्ये पहिले सेमिनार ज्या वेळेला आपण घेतले त्यावेळेला तुम्ही पाहिले ही वास्तू भकास वाटत होती.
हम्म.
इतर वेळेला ही वास्तू लग्न कार्यासाठी वापरली जाते, कारण इथे जरी काही समारंभ होत असले तरी त्या समारंभाची उद्दिष्टे काही वेगळी आहेत. आपणही या सेमिनारचा समारंभ आयोजित केला, आपले उद्दिष्ट काय? पण हे उद्दिष्ट सुद्धा एक नकळत जगतामध्ये लोककल्याण करणार.
हा
तर ज्या मुलामुलींचा इथे विवाह होईल त्यांना नकळत इथे केलेल्या ओंकाराचा लाभ होईल.
होईल.
आज आपण पाच सेमिनारमध्ये ह्या वास्तूत जी ओंकार साधना केली व आताही दहा दिवस नित्याने येथे जी ओंकार साधना झाली, ही वास्तू जी आहे ही धारण करती झाली, म्हणजे ही वास्तू ओंकारमय झाली. आता ज्यांची शुभमंगल इथे होतील किंवा जी मंडळी त्या विवाहाच्या निमित्ताने इथे येतील, उपस्थित होतील, त्यांना नकळत या ओंकाराचा लाभ होईल.
ही दृश्यात येण्यासारखी गोष्ट नाही, पण हे नकळत घडेल. तर आता हा हितसंबंध कशासाठी सांगितला की तुम्ही घरात नित्याने आरती करण्यामध्ये तुमची सबंध वास्तू जी आहे ही त्या कुटुंबामध्ये राहणाऱ्या व्यक्तींच्या सुख शांती समाधानाला तुम्ही पोषक करू शकता.
पाच मिनिटं थांबूया असं वाटतं. जरा पाच मिनिटं थांबूया, जरा फ्रेश व्हा उठून. आणि आता थोडी चार पाच पानं राहिली आहेत नंतर.